जय महाराष्ट्र आज या ठिकाणी सातारा तालुका पंचायत समितीच्या समोर रेवंडे गाव आहे सातारा तालुक्यातलं अत्यंत दुर्गम भागातलं गाव आहे या भागामध्ये निसर्गाची अतिशय सुंदर आहे म्हणजे पाणी अत्यंत भरपूर प्रमाणात आहे अत्यंत भरपूर प्रमाणात नैसर्गिक झरे अत्यंत चांगले आहेत या गावामध्ये आणि मुळात खूप वर्षापूर्वी झालेली एक चांगली पाण्याची योजना जी या गावाला चोवीस तास पाणी देत होती अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा होत होता तरी पण पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांनी नवीन सर्वे करून एक नवीन योजना या गावाच्या माती मारली त्याचा परिणाम असा झाला की या नवीन योजनेमध्ये ठेकेदारानं आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी मिळून एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं की एकही कनेक्शन गावातलं या लोकांचं सुस्थितीत राहिलंच नाही मूळ मोठी पाईमला पाईपलाईन जी टाकली ती लिकेज दिलेले सगळे कनेक्शन लिकेज पाण्याची टाकी बांधली आहे ती लिकेज आणि एवढ्या मोठ्या लिकेजमुळं काय होतं गाव तीव्र उतारावर असल्यामुळं खालच्या लोकांना थोडं पाणी जरी मिळालं तरी तरी वर स्तरावर बसलेल्या लोकांना सुद्धा पाणी मिळणार गेले सात महिने या गावाला पाणी पुरवठा होईना झाला सध्याला असं चित्र झालंय की जे नेते आहेत विभागाचे भागाचे सगळीकडचे तेच ठेकेदार झालेत सरकारी अधिकारी सुद्धा असं कानावर येते की आजकाल ते सुद्धा ठेकेदारांच्यात पार्टनर झालेत प्रत्येक जण इथं नुसते पैसे कमवायला आलाय अधिकारी त्यांचा जो रोल आहे तो विसरून दुसऱ्याच कामात मग्न झालेले दिसत आहेत आणि याच्यामुळं या अशा ग्रामीण भागातल्या महिलांना जिथं बसची सुविधा नाहीये यांच्याच कामाच्या चुकीच्या पद्धतीमुळं आज बस सुद्धा मिळत नाहीये तिथनं हे लोक टेम्पोत उभं राहून एक तास प्रवास करून इथं आले हे लोक इथं पावणे दहाला पोचले सरकारी अधिकाऱ्यांची वेळ पावणे दहा आहे आम्हाला अधिकारी अकरा वाजता भेटले अकरा वाजता इतकी वाईट अवस्था प्रशासनाची चाललेली आहे अक्षरशः कुणाचा कुणावर ताळमेळ नाही अधिकाऱ्यांच्यावर कुणाचं वचक राहिलेलं नाही लोकप्रतिनिधी नुसता घोषणांचा पाऊस पाडतायत घोषणांचा पाऊस एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले ह्या गावाला एवढा निधी त्या गावाला तेवढा निधी आता इलेक्शनला पंधरा दिवस महिना राहिल्यावर ह्या योजनांचा पाऊस पडायला लागलेला आहे लोक मूर्ख नाहीत तुम्ही दिलेल्या योजना व्यवस्थित आहेत का नाही त्याची आधी तपासणी करा आणि त्याच्यात दोषी असणाऱ्या लोकांना पाठीशी घालू नका त्यांना भर रस्त्यात आणा त्यांना उघडे करा त्यांनी किती पैसे खाले ते जनतेला कळू द्यात ह्या गावाला परत पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपयाची योजना होईल का हो एकदा योजना झाल्यानंतर परत ह्या योजना लोकांना योजना मिळणार आहे का किती छोटं गाव आहे अत्यंत दुर्गम भागात लोक राहतात ती सगळ्या पर नैसर्गिक परिस्थितीशी झगडा देऊन आपलं आयुष्य जगतायत अशा लोकांना सुद्धा प्रशासनाचे अधिकारी आणि ठेकेदार सोडत नाहीयेत एवढी दुर्दैवी बाब आहे आज आम्ही बिडिओनं या स्वरूपात सगळे मुद्दे पत्र देणार आहे आणि त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर बिडिओ सांगितलेलं आहे आठ दिवसाच्या आत ह्याची तपासणी झाली नाही कारवाई झाली नाही तर याच कार्यालयाला टाळ ठोकून ह्याच महिला इथं ठेव आंदोलन करणार आहेत जय हिंद जय महाराष्ट्र काल okay, रेवंडेगावच्या महिलांच शिष्टमंडळ पाणी पुरवठा अडचणीबाबत आले होते आ, बाबत आपण जे काही पाण्याचे लिकेजेस असेल किंवा जे तर, चर काढून पाईपलाईन आहे त्याच्याबाबत आपण दोन्ही पक्षांच्या बाजू ऐकून घेतल्या काही चर ह्या शेतामध्ये पीक असल्यामुळं अजून चर बुजले नाहीत आणि ह्याबाबत ठेकेदारांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी थोड्या दिवसानं पीक गेल्यावर चर बुजवा असं सांगितल्यामुळं चर उघड्या हो ठेवल्यास सांगितलं आणि पाईपचे लिकेजेस आहेत ज्या मेन रोडला किंवा घराच्या बाहेर वैयक्तिक जोडल्यामुळं काही लोकांनी ती त्याचं लिकेज केलं असावं तोडफोड केली असावं असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं तरीही आपण त्यांना जे काही लेखी आपल्याला प्राप्त झाले होते नाव होती आमचं ट्रेन जे चरी आहेत ते बुजवाव्यात ते नाव आपण दिले ते शेतातमध्ये ठेकेदारांनी काल रात्रीपासनं चरी बुजवणे आणि लिकेज काढण्याचं काम सुरू केलेलं आहे त्याचबरोबर जे इतर बाबींबाबत तक्रार आली होती ठेकेदारांबाबत त्याचबरोबर अधिकाऱ्यांबाबत पाणीपुरवठा असेल किंवा त्या विभागाच्या असेल तर त्याबाबत आपण लेखी निवेदन संबंधित तक्रारदारला मागितलं होतं त्यांच्याकडनं लेखी निवेदन प्राप्त झाल्यास आपण सर्व बाबींची निहाय सखोल चौकशी करणार आहे जे कोण संबंधित अधिकारी कर्मचारी लोकप्रतिनिधी त्याचबरोबर ग्रामस्थ गावातील पदाधिकारी हे जर कोण जबाबदारी दिसलं तर नश्चितच कायद्यानुसार त्यांच्यावर त्या कारवाई करणार आहे